तुम्ही आता ओमकार फ्रेंड्स ग्रुप संदर्भात बरीचशी माहिती ऐकली असाल आणि सत्य आहे, कारण मी स्वतः आपले मराठी यूट्यूब चॅनल जो चालवतो योगेश आत्माराम आंबावले, आंबावलेवाडीतला, <laughs> त्यामुळे मी आज आमचा बाप्पा दाखवला.
हर वर्षाला पोरं एकत्र येतात आणि हे कार्यक्रम मस्त आनंदाने पार पाडतात आणि असंच आनंदात सर्व पोरं सुखाने राहावं.
गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशी आम्ही एक महाप्रसाद ठेवतो. त्यामध्येही आम्हाला ज्यांना मर्जी असेल ते अन्नदान आम्हाला करतात.
ganpati bappa morya. Ganeshotsav दोन हजार पंचवीस. कालच आपण आपल्या चॅनलवर चाविंद्रा गावचा गणपती पाहिला तरुण मित्रमंडळाचा, आणि आज आपण जो गणपती पाहतात तो Omkar friend's group Vetalpada Ambawalewadi Bhiwandi S T स्टँडसमोर या ठिकाणचा आहे. खूप सुंदर, खूप आकर्षक मूर्ती. यापूर्वी कधी या मंडळी अशी मूर्ती आणली होती, फक्त बाप्पा असायचे. यावेळेस पहिल्यांदा अशी वेगळी मूर्ती घेतली ज्यामध्ये विठ्ठल रखुमाई देखील बाप्पांच्या सोबत आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे नारळांची माळ कधी अकरा असते, कधी एकवीस, यावर्षी एकवीस आहे. आणि खूपच सुंदर, खूप आकर्षक मूर्ती. मी योगेश आत्माराम आंबावले, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजपर्यंत अनेक व्हिडिओ आपण पाहिलेत, इकडचे तिकडचे गणपतीचे देखील पाहिलेत, चाविंद्राचा पाहिला. आज आपण आंबावलेवाडीचा गणपती पाहायला आलो आणि खूप खास गणपती आहे. खास यासाठी की या गणपतीचे किस्से खूप वेगळे आहेत. सर्वात पहिला किस्सा म्हणजे या गणपतीसाठी वर्गणी म्हणून कधीही कोणाकडेही पावती फाडली जात नाही, कधीही कोणाकडे जबरदस्तीने वर्गणी घेतली जात नाही, कधीही कोणाच्या घरी जाऊन वर्गणी घेतली जात नाही. जे या ग्रुपचे सदस्य आहेत, मेंबर आहेत, तेच फक्त वर्गणी जमा करतात आणि त्या वर्गणीद्वारे हा गणेशोत्सव या मंडळाचा, या ओमकार फ्रेंड्स ग्रुपचा साजरा होतो. तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओमकार फ्रेंड्स ग्रुपचा जो गणेशोत्सव आहे, या गणेशोत्सवासाठी कधीच कधीही कुठेही कुठलाही बॅनर लावण्यात आलेला नाही आहे. ही सर्वात खास गोष्ट आहे. नाहीतर आपण पाहतो जिकडे तिकडे गणेशोत्सव आले का बॅनर लागतात. या ओमकार फ्रेंड्स ग्रुप गणेशोत्सवाचा कधीही बॅनर लागलेला नाही आहे. आणि कधी कुठल्या सदस्याचा, म्हणजे इथले अध्यक्ष म्हणाल तर ग्रुपमधलाच एखादा मेंबर दरवर्षी वेगवेगळा असा मेंबर अध्यक्ष असतो, खजिनदार देखील तसेच असतात. आणि खूप म्हणजे इतरांप्रमाणे इथे देखील इतर जे मंडळ आहेत त्यांच्यावर माहीत आहे, परंतु या गणेशोत्सवात ओमकार फ्रेंड्स ग्रुप जो गणेशोत्सव साजरा करतो यामध्ये विसर्जनाच्या आदल्या दिवशी सत्यनारायणाची महापूजा ठेवली जाते, तसेच महाप्रसादही ठेवला जातो, ज्यामध्ये संपूर्ण गावाचे, वेताळपाड्याचे व त्याच्या देखील बाहेरचे भाविक येऊन बाप्पांचा आशीर्वाद घेतात. तसेच जो महाप्रसाद लाभ आहे तो देखील घेतात. तो याचा व्हिडिओ मी जेव्हा हा पुढे कार्यक्रम सत्यनारायण महापूजा त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल, तो व्हिडिओ देखील अपलोड केला जाईल. अशा प्रकारे omkar friend's group या ambawalewadi vetalpada bhiwandi या गणेशोत्सवाची खास खासियत आहे. आणि सध्या डेकोरेशनची जी कमाल बोलतात तर ह्या गणेशोत्सवात देखील यावर्षी जे देखावा साजरा करण्यात आला मुलांनी, तो एक साधारणतः वारीचा दाखवला, पंढरीची वारी. कारण इथे पाहू शकता विठ्ठल रखुमाईचे देखील मूर्त्या आपण लावलेल्या आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे ज्या काही डेकोरेशनला खर्च होतो, शक्यतो जे ग्रुप आहे ओमकार फ्रेंड्स ग्रुप या सदस्यांकडनं एकही पैसा खर्च होत नाही. कारण हा जो खर्च असतो हा टाकाऊतून, ज्या टिकाऊ बोलतात ना तशा टाकाऊ काही वस्तू आहेत त्यांच्यातनं डेकोरेशन साकारलं जातं. त्यासाठी ओमकार फ्रेंड्स ग्रुपचेच नवरात्र उत्सव साजरा करणारे जे जो ग्रुप आहे त्या ग्रुपचे जे सदस्य, जे मुलं आहेत, लहान लहान मुलं आहेत, हा एक पोरगा दाखवतो मी तुम्हाला <laughs> तर ते मुलं पूर्ण खर्च करतात जे डेकोरेशनचा असतो ते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवरात्र उत्सवात या vetalpada गावात जो काही नवरात्र उत्सव साजरा होतो त्यात ओमकार फ्रेंड्स ग्रुप तर्फे नेहमीच जो पार्टिसिपेट केला जातो, जो हिस्सा घेतला जातो, प्रथम क्रमांक ओमकार फ्रेंड्स ग्रुपलाच भेटतो, क्वचित अपवाद एखादा वर्ष. तर तो जो जे काही रक्कम भेटले, जे काय म्हणजे ओमकार फ्रेंड्स ग्रुपला बक्षीस भेटतं, त्याचा पूर्ण खर्च ते ओमकार फ्रेंड्स ग्रुप नवरात्र उत्सवाचे जे मुलं आहेत, जो ग्रुप आहेत, ते या गणेशोत्सवाच्या डेकोरेशनसाठी खर्च करतात. आणि जे काही वर्गणी वगैरे जमा होते थोडीफार त्याचा त्याला क्वचित हात लावला जातो. अशा प्रकारचं डेकोरेशन देखील या मंडळाला खूप छान प्रकारे केला जातो. आणि डेकोरेशन करणारे देखील मंडळाचेच कार्यकर्ते आहेत. कुठल्याही प्रकारनं प्रकारे बाहेरनं बाहेर ऑर्डर दिली जात नाही किंवा बाहेरनं कोणी आर्ट डायरेक्टर वगैरे येत नाही इतका मोठा सेट लावायला किंवा डेकोरेशन करायला. हे सर्व ओमकार फ्रेंड्स ग्रुपचे जे जे सदस्य, जे मुलं आहेत त्यांचीच मेहनत आहे. अशा प्रकारे अजून खूप काही गोष्टी आहेत. मी हा एक सध्या छोटासा व्हिडिओ खास आपल्यासाठी, याच्यानंतर मी पूर्ण एक व्हिडिओ बनवेल यामध्ये ओमकार ग्रुपचे सर्व सदस्य ऑन the spot इथे असतील आणि पूर्ण माहिती देईल काय होतं काय नाही ते. तरीसुद्धा आपल्या या गणप गणेशोत्सवाबाबत आपण इथे आपण कोणातरी जे आपले सदस्य बसलेत त्यांच्या संद त्यांच्याकडनं काय जाणून घेऊ. आपल्या ओमकार फ्रेंड्स ग्रुपबद्दल
आपला ओमकार फ्रेंड एवढं खरोखर अतिशय चांगलं आहे. आता हर वर्षाला पोरं एकत्र येतात आणि हे कार्यक्रम मस्त आनंदाने पार पाडतात आणि असंच आनंदात सर्व पोरं सुखाने राहावं हीच माझी इच्छा आहे आणि राहावा, चांगलेच राहावं.
काय खासियत ओमकार फ्रेंड्स ग्रुपची?
ओमकार ग्रुप फ्रेंड ग्रुपची खासियत अशी आहे का कोणीही कुठे असेल वर्षभरात, पण गणपतीच्या दिवशी सर्व एकत्र येतात.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी आहे का आम्ही कोणाकडूनही देणगी कोणाकडून घेत नाही. जे पण आमचे पोरं आहेत, आमचे पोरं कोणी एवढे मोठे धनवान नाही आहेत.
बरोबर.
जे जे मेहनतीने कष्ट करतात, जे जे काय असेल, ज्याला जे जमतं ती वर्गणी देऊन आमचा गणेशोत्सव आम्ही आमच्या पद्धतीने साजरा करतो. आणि त्यामध्ये आमच्या वेताळपाड्यातले भरपूर लोक त्यामध्ये सहभागी होतात.
बरोबर.
दुसरी गोष्ट, आम्ही गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशी आम्ही एक महाप्रसाद ठेवतो. त्यामध्येही आम्हाला ज्यांना मर्जी असेल ते अन्नदान आम्हाला करतात. बाकी आम्ही कोणाकडेही म्हणजे अशी कोणालाही बळजबरी किंवा आता आम्ही एरियामध्येही आम्ही कोणा घरातूनही आम्ही कोणाकडून वर्गणी वगैरे घेत नाही.
जबरदस्ती केली.
जे का नाही ते आमचे सदस्य जेवढे पण आहेत, ज्याला जसं जमतो ते सर्व योगदान करतात. आणि दरवर्षी आमचा भलाही आमच्याकडं कधी तुम्हाला एक सांगतो, कधी आमच्याकडं मंडपाच्या जेव्हा आम्ही पूजा करतो तेव्हा आमच्याकडं पाच हजार बॅलन्स असताना आम्ही टेन्शन नाही येतो. पण आमचा दरवर्षी बाप्पाचा आशीर्वाद आहे का आमचं पूर्ण विसर्जन होईपर्यंत पूजा वगैरे सर्व बाप्पाच्या आशीर्वादाने आमचा होतो.
बाप्पाचा आशीर्वाद आहे, बाप्पा सर्व निभावून नेतात.
आणि परत आम्ही परत महाप्रसादही करतो. त्यामध्ये आम्ही अख्ख्या वेताळपाड्यातील रहिवासींना आमंत्रण देतो. सर्व महाप्रसाद घेतात, सर्व खुश होतात, सर्व चांगले आहे. आणि सर्व पोरं आमचे एकत्र येतात, ती आम्हाला फार मोठी गोष्ट वाटते. भला एक वर्ष कोण बाहेर राहतो, कोण कुठं राहतो, पण सर्व एकत्र फार चांगली गोष्ट आहे. सर्व आमच्या ग्रुपांना सर्व सर्व चांगले राहावे हीच बाप्पांकडे आम्ही ईश्वराने करतो.
नक्कीच नक्की. खूप सुंदर आणि खूप छान असे यांनी आपले मत व्यक्त केले ओमकार फ्रेंड्स ग्रुप संदर्भात. खरंच खूप खास खास गोष्ट ओमकार फ्रेंड्स ग्रुपची. काय सांगाल हे आता आपण काय बोला आपल्या ग्रुपबद्दल काय बोला?
आपल्या ग्रुपबद्दल काय बोलायचं आता, जे आता सांगितलं गेलं सुनीलदादा बेदरकर यांनी जे सांगितलेलं आहे ते आपल्या ग्रुपबद्दल जे बरोबर, ते तर जुने पहिले मोठे कार्यकर्ते तेच आहेत. त्यांच्यानंतर जे आमचे हे कामं आहेत आणि हे जे सांगितलं त्यांनी ह्याच्यामध्ये कुठल्याच म्हणजे बोलतो ना चुकीचं काहीच नाही आहे. जे सांगितलं ते अतिउत्तम सांगितलं आणि ते खरंच चाललेलं आहे. कारण की कुठल्याही प्रकारची वर्गणी कोणाकडनं काही करत नसलं पण तरी पण बाप्पाचा काय माहिती असा कुठला एक आशीर्वाद आम्हाला आहेच की लास्टला आमच्याकडे पाच हजार बॅलन्स राहूनसुद्धा आमचं जे म्हणजे बोलतात ना अ, शेवटची जी मिरवणूक असते बाप्पाची ती पण अतिउत्तम होते. आणि त्याच्यामध्ये बोलतात ना एक अ, माणसांपेक्षा तर नाही का बोलतात ना एक लेडीज लोकांचा जास्त सहभाग असतो त्या गणपतीसोबत. का? कारण की तो गणपती जेव्हा ह्या स्थानापासून ज्या ह्या जागेपासून जे निघतो, आंबोलीवाडीतून जे निघतो, तो पूर्ण लास्टपर्यंत त्या लेडीजसाठी प्रोटेक्शनसुद्धा राहतं. म्हणजे जस्ट म्हणजे कुठं बोलतात ना आता आजकाल बघायला गेलं ना तर मिरवणुकीला नाही का भिवंडीमध्ये तरी, भिवंडीमध्ये bhiwandi या शहरात तरी नाही का लेडीज लोकं बहुतेक लास्टपर्यंत जात नाहीत, म्हणजे बोलतात ना तलावापर्यंत जात नाहीत, विसर्जन घाटापर्यंत जात नाही.
कुठे जालगोट लागतो. हां.
पण आमच्या गणपतीसोबत म्हणजे ह्या आंबोलीतल्या गणपतीसोबत तर नेहमीच आत म्हणजे बोलतो ना जास्त करून त्या लेडीज लोकांचाच प्रति म्हणजे ह्याच्या आयडिया असतो आणि ते एकदम जल्लोषात नेतात.
छान.
अशा पद्धतीने आम्ही आमचा गणपतीचा म्हणजे जो कार्यक्रम आहे जो गणेशोत्सव साजरा करतो.
अशा प्रकारे तुम्ही आता Omkar Friend's Group संदर्भात बरीचशी माहिती ऐकली असाल आणि सत्य आहे, कारण मी स्वतः आपले मराठी यूट्यूब चॅनल जो चालवतो योगेश आत्माराम आंबावले, आंबावलेवाडीतला, <laughs> त्यामुळे मी आज आमचा बाप्पा दाखवला, काल चाविंद्राचा राजा दाखवला होता आणि पुढील काही दिवसात जे मोठे मोठे गणेशोत्सव आहेत त्यांचे देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर मग गणेशोत्सव कसे साजरे होतात, काय होतात ते. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, ganpati bappa.
Morya.